शेवटी माणसं घडवली जातात हे कर्तृत्ववान मातेच्या संस्कारामधून, आणि याचं उत्कृष्ट उदाहरण शिवछत्रपती आणि राजमाता जिजाऊ आहे. स्त्री वर्गाच्यामध्ये, मुलींच्यामध्ये जिजाऊ मातेचा विचार हा पोचून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याच्यासाठी काळजी करतात. इतिहासामध्ये एक ऐतिहासिक दिवस म्हणून अनेक ठिकाणी साजरा केला जातो. ज्या वेळेला या देशातल्या, विशेषतः या मराठी मुलखामध्ये सर्वसामान्य माणूस परकीयांच्या दडपणाखाली सापडलेला होता, स्वत्व आहे का नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली होती आणि या काळामध्ये त्यांच्यामधले सत्व जागे करून त्यांना पुन्हा उभं करण्याच्या संबंधीचं ऐतिहासिक कामगिरी शिवछत्रपतींनी केली. त्या शिवछत्रपतींचं व्यक्तिमत्व, कर्तृत्व हे योग्य दिशेला नेण्याच्यासाठी त्यांची जी उभारणी केली ती एका महान मातेने केली आणि ती महान माता म्हणजे राजमाता जिजाऊ. जीवनामध्ये शेवटी माणसं घडवली जातात हे कर्तृत्ववान मातेच्या संस्कारामधून, आणि याचं उत्कृष्ट उदाहरण शिवछत्रपती आणि राजमाता जिजाऊ आहे. त्यांना नमन करण्याच्यासाठी या ठिकाणी आलो. श्री पासलकर आणि त्यांचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून हा आजचा दिवस सोहळा साजरा करतात आणि विशेषतः स्त्री वर्गाच्यामध्ये, मुलींच्यामध्ये जिजाऊ मातेचा विचार हा पोचून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याच्यासाठी काळजी करतात. त्यांचं मी अभिनंदन करतो. जिजाऊ मातेच्या समोर नतमस्तक होतो आणि आपली रजा घेतो.